Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. अहमदनगर येथील कोतवाली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी प्रताप दराडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दराडे यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला आहे. राहुरी येथे पोलीस ठाण्यामध्ये पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी उत्कृष्ट काम करून जनमानसामध्ये चांगली प्रतिमा निर्माण केली होती. मात्र ब्राह्मणी येथील धर्मांतर प्रकरणी दराडे यांची अहमदनगर नियंत्रण कक्षात बदली झाली. याच्या निषेधार्थ राहुरीमध्ये सर्वपक्षीयांनी रास्ता रोको आंदोलन केले. दरम्यान प्रताप दराडे यांनी अहमदनगर विशेष शाखेत पोलीस निरीक्षक पदाची जबाबदारी सांभाळली आहे. 2 दिवसांपूर्वी जिल्हा पोलीस प्रमुख अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानं कोतवाली पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकपदी दराडे यांची नियुक्ती झाली आहे. पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्याकडनं पदभार त्यांनी स्वीकारलाय. प्रताप दराडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी त्यांचा सन्मान केला. राहुरी फॅक्टरी येथील उद्योजक ऋषभ लोढा यांनी त्यांचा सन्मान करून भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. यावेळी सैफ शेख या ठिकाणी उपस्थित होते.
मी या अनुषंगाने जनतेला आवाहन करतो की कोतवाली पोलीस स्टेशन क्षेत्रातील नागरिकांना मी आवाहन करतो की आपल्या निदर्शनास असं कुठं आलं काय जुगार, मटके, दारू, अवैध धंदे चालू आहेत तर मला संपर्क करा, पोलीस स्टेशनला संपर्क करा. वेळेपेक्षा जास्त, विहित वेळेपेक्षा जास्त एखादं वाद्य वाजतंय, तुम्हाला कोणी रस्त्याला अडथळा करून वाहन उभा करत आहे तरी मला आवाहन करा. आपण तात्काळ कोतवाली पोलीसमार्फत त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि कशा पद्धतीने एकदम सुखाने समाधानाने आपल्याला राहता येईल या क्षेत्रात, याच्याबद्दल आम्ही दक्षता घेऊ एवढी विनंती करतो मी. धन्यवाद.
श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, अहमदनगर.